नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपला पहिला प्रश्न आहे, इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? हे पर्याय आहेत: ए कर्नाटक, पर्याय बी मध्य प्रदेश, पर्याय सी छत्तीसगड, पर्याय डी गुजरात. याचे उत्तर आहे पर्याय सी छत्तीसगड. प्रश्न 2, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत: पर्याय ए सिक्कीम, पर्याय बी अरुणाचल प्रदेश, पर्याय सी जम्मू काश्मीर, पर्याय डी हिमाचल प्रदेश. याचे उत्तर आहे पर्याय ए सिक्कीम. प्रश्न 3, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत: पर्याय ए जम्मू काश्मीर, पर्याय बी हिमाचल प्रदेश, पर्याय सी राजस्थान, पर्याय डी मध्य प्रदेश. याचे उत्तर आहे पर्याय ए जम्मू काश्मीर. प्रश्न 4, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे पर्याय आहेत: पर्याय ए अहमदनगर, पर्याय बी नाशिक, पर्याय सी ठाणे, पर्याय डी नंदुरबार. याचे उत्तर आहे पर्याय ए अहमदनगर. प्रश्न 5, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत: पर्याय ए मेघालय, पर्याय बी बिहार, पर्याय सी आसाम, पर्याय डी उत्तराखंड. उत्तर आहे पर्याय ए मेघालय. प्रश्न 6, कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? याचे पर्याय आहेत: पर्याय ए कोयना, पर्याय बी त्र्यंबकेश्वर, पर्याय सी महाबळेश्वर, पर्याय डी कराड. याचे उत्तर आहे पर्याय सी महाबळेश्वर. प्रश्न 7, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? पर्याय आहेत: पर्याय ए गंगा, पर्याय बी गोदावरी, पर्याय सी अंजी, पर्याय डी ब्रह्मपुत्रा. याचे उत्तर आहे पर्याय सी अंजी. प्रश्न 8, भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? याचे पर्याय ए मुंबई, पर्याय बी चेन्नई, पर्याय सी सिकंदराबाद, पर्याय डी मदुराई.
याचे उत्तर आहे पर्याय ए मुंबई. प्रश्न 9, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए 840, पर्याय बी 720, पर्याय सी 680, पर्याय डी 700. याचे उत्तर आहे पर्याय बी 720. प्रश्न 10, औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? याचे पर्याय आहेत पर्याय ए म्हैसमाळ, पर्याय बी दौलताबाद, पर्याय सी चिखलदरा, पर्याय डी खुलताबाद. याचे उत्तर आहे पर्याय ए म्हैसमाळ. प्रश्न 11, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए सातारा, पर्याय बी पुणे, पर्याय सी जालना, पर्याय डी यवतमाळ. याचे उत्तर आहे पर्याय डी यवतमाळ. प्रश्न 12, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए भोपाळ, पर्याय बी रेवा, पर्याय सी नागपूर, पर्याय डी अहमदाबाद. याचे उत्तर आहे पर्याय बी रेवा. प्रश्न 13, खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? याचे पर्याय ए कपूरथला, पर्याय बी छत्तीसगड, पर्याय सी कानपूर, पर्याय डी कोची. याचे उत्तर आहे पर्याय ए कपूरथला. प्रश्न 14, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? पर्याय ए गोदावरी, पर्याय बी कावेरी, पर्याय सी कृष्णा, पर्याय डी नर्मदा. उत्तर आहे पर्याय डी नर्मदा. प्रश्न 15, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय ए बीड, पर्याय बी नाशिक, पर्याय सी उस्मानाबाद, पर्याय डी औरंगाबाद. याचे उत्तर आहे पर्याय सी उस्मानाबाद. प्रश्न 16, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? याचे पर्याय आहेत पर्याय ए वाघ, पर्याय बी शेकरू, पर्याय सी बिबट्या, पर्याय डी मुंगूस.
याचे उत्तर आहे पर्याय बी शेकरू. प्रश्न 17, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे उभारण्यात आला? याचे पर्याय आहेत पर्याय ए तारापूर, पर्याय बी श्रीहरिकोटा, पर्याय सी कल्पकम, पर्याय डी चिकमंगळूर. याचे उत्तर आहे पर्याय ए तारापूर. प्रश्न 18, पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे होतो? पर्याय आहेत पर्याय ए प्रयाग चिखली, पर्याय बी हरिपूर, पर्याय सी पेठवडगाव, पर्याय डी नृसिंहवाडी. याचे उत्तर आहे पर्याय डी नृसिंहवाडी. प्रश्न 19, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? याचे पर्याय आहेत पर्याय ए पिंगा, पर्याय बी रिंगण, पर्याय सी परिभ्रमण, पर्याय डी परिवलन. याचे उत्तर आहे पर्याय डी परिवलन.